पिंपळगाव बसवंत येथे शाळा नंबर दोन येथे वर्षभरामध्ये विविध उपक्रम साजरे केले जातात. या उपक्रमाअंतर्गत ग दरवर्षी गणेशोत्सव साजरा केला जातो. याही वर्षी गणेशाची स्थापना केली जाते आणि आज नवव्या दिवशी रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे उपसंपादक प्रकाश गांगुर्डे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्यानंतर गणपती विसर्जन केलं. दररोज सर्व शिक्षक आरती, गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष घेतात आणि विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा घेतात. त्या चित्रकला, रांगोळी, वेशभूषा, विविध कलागुण दर्शन, निबंध स्पर्धा अशा घेऊन गणेशोत्सव साजरा करत असतात. यामध्ये सर्व शिक्षक, विद्यार्थी आनंदानं सहभागी होतात. या शाळेमध्ये कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका अनुराधा महाडिक, उपशिक्षिका Shrimati Pawar madam, Shrimati Shete madam, Rathod madam, भी Bhilwal madam, Thakare madam, Rupnar madam, Borkar, Rotkar, Shinde, Chaudhari, Bade sir, Gaikwad sir, Abhale sir, Jadhav sir आणि काठवदे सर हे सर्व शिक्षक अतिशय उत्साहानं परिश्रम घेतात. कार्यक्रमास रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे उपसंपादक प्रकाश गांगुर्डे व महालक्ष्मी ब्रा ब्रास बँडचे संचालक संदीप शिंदे, त्यानंतर अनिल मोरे हजर होते. अनिल मोरे यांनी शाळा नंबर दोन यासाठी बँड पथकाचं सहकार्य केलं व कार्यक्रमाची शोभा वाढवली. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, उपसंपादक, पिंपळगाव बसवंत.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
रत्ना खचित सहर सोंड वक्रतुंड त्रिनयना दासा माझा वाटपाती सदना संकष्टी पावावे निर्वाणी लक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. घालीन पावन बंदीन डोळ्यान पाहिन रुद्रा तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे पाहिन नमे नमः. तमेव माता पिता तमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव तमेव विद्यां द्रव्यं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा प्रसिद्धये वा पूजात्मना वा प्रसन्नस्त्वा वा करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायणं कृष्णदामोदरं देवं भज श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.